विद्यार्थी मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसांपासून ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो ती गोष्ट आज आपल्याला समजली. ती म्हणजे आपल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात आपण सहभागी होतो. या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला आणि आज वर्तमानपत्राने आपल्याला ती बातमी कळवली की आपली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी ही सेलू तालुक्यातून प्रथम क्रमांकावर आली. त्याबद्दल आपण सर्वांचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया, आनंद व्यक्त करूया. या स्पर्धेमध्ये आपण सर्वजण होतो. तुम्हा सर्वांना उत्सुकता होती, तुम्ही दररोज विचारत होते सर स्पर्धेचं काय झालं, स्पर् निकाल काय आला. तो निकाल आज लागलेला आहे आणि आनंदाची बातमी आपल्याला मिळाली आहे. या अनुषंगाने आत्ता तुम्ही मुलं आपल्या शाळेचे विद्यार्थी आहात. बघा, मला माझ्या भावना काय आहेत हे मला माहिती आहेत, पण तुमच्या मनात काय चाललंय ते आपण जाणून घेऊया. शाळेच्या मुख्यमंत्री इथं आहेत. शाळेच्या मुख्यमंत्र्यांना काय वाटतंय आज?
आम आम्हाला जिद्द होती की आम्ही हे करू शकतो व आम्हाला माहीत नव्हतं की आमची शा आम्हाला निकाल येईपर्यंतसुद्धा आम्ही हार मानली नाही, की आम्हाला माहीत होतं की आमचं आमच्या शाळेचाच पहिला तालुक्यामध्ये प पहिला नंबर येईल व आमचं सर्व काही जे काम केलं त्याचा आज आम्हाला फळ मिळालं.
हां, मुख्यमंत्र्याच्या भावना व्यक्त केल्या मुख्यमंत्र्यांनी. हां, तुम्हाला काय वाटतं शिक्षण मंत्री म्हणून?
आम आम्ही आम्ही आमच्या गुरुजींना मदत करत होतो, तर आम्हाला असं वाटत होतं की आम्ही आमचं तालुक्यामध्ये पहिला नंबर येईल म्हणजे येईल, तर खरंच आमचं तालुक्यामध्ये पहिला नंबर आला.
ओके, बर. हां, सो तुम्ही सूचना मंत्री आहात, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही वर्षभरातून इतकी मेहनत घेतली, आज आम्हाला त्याचं फळ मिळालं म्हणून मला फार आनंद होत आहे.
हां, आपण वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी झालं, काम केलं, याचा आम्हाला फायदा झाला. ओके. हां, आणखी इकडं आहेत. हां, साक्षीताई, तुम्हाला काय वाटतं?
आमच्या मनात एक जिद्द होती की आमचं पहिलं नंबर यावं आणि आम्ही कॉन्फिडंटनं काम केलं म्हणून आमचा पहिला नंबर आला.
हां, आत्मविश्वासानं काम केलं त्यामुळे आमचा पहिला नंबर आला. हां,
मला आम मला पण विश्वास होता की आमची शाळा पहिल्या नंबरवर येईलच, आम्ही इतकी मेहनत घेतली.
बर बर. हां, कल्याणीला काय म्हणायचं ऐकूया.
सर, आपल्या शाळेत शाळेतील विद्यार्थ्यांना अशी जिद्द होती की आपली शाळा तालुक्यामध्ये पहिली यावी आणि त्यांनी खूप साऱ्या वर्ग सजावटीच्या वस्तू बना बनवल्या होत्या आणि तुमच्या मदतीसाठी म्हणून.
हां, तुम्ही सर्व मुलांनी वर्ग सजावट सुद्धा खूप छान केली होती आणि गुरुजींना सहकार्य केलं होतं, त्याला सुद्धा मार्क्स होते, बरोबर आहे. हां,
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये मला अशी प्रेरणा मिळाली की आपण हात कसे धुवायचे, स्वच्छता कशी राखायची अशी मला प्रेरणा मिळाली.
हां, या स्पर्धेमधून तुम्हाला या स्वच्छतेबद्दल, हात धुण्याबद्दल माहिती मिळाली, प्रेरणा मिळाली. ओके, आणखी? हां प्रतीक.
या प या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये आम्ही वेगवेगळ्या स्थळाला भेट गिल दिलो आणि त्यामध्ये आम्ही नवीन नवीन शिकलो.
हां, यामध्ये काही जे काही गुण होते वेगवेगळ्या घटकाला, त्यानुसार आपण निकषानुसार काम केलं, वेगवेगळ्या स्थळांना भेटी दिल्या, हे सुद्धा तुम्हाला त्यातून नवीन शिकायला भेटलं. हां, ईश्वरीला आणखी काहीतरी बोलायचं?
आम्ही पोस्ट ऑफिसला भेट दिली म्हणून आम्हाला कळालं की पत्र कसं पाठवायचं.
ओके, स्थळ भेटी होत्या आणि त्यातून तुम्ही ते शिकलात. हां,
आम्हाला माहीत नव्हतं की रात्रीसुद्धा शाळा तपासायला येतील सी ओ साहेब. तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला की आमच्या तालुकास्तरीयावरून सी ओ साहेबसुद्धा आम्हा बी ओ साहेबसुद्धा आम्हाला भेटायला आले आणि आमची शाळा आणि कसे प्रश्न विचारतात आणि कसे उत्तर द्यायचं हे सुद्धा आम्हाला कळालं.
बी ओ साहेब. हां
आणि ते जेव्हा रात्री तपा शाळा तपासायला आले होते तेव्हा आम्हाला वाटलं की आमची रात्रीची शाळा आहे.
हां, अगदी अकरा वाजले होते तपासणीला, तरी सुद्धा आपण सगळे इथं उपस्थित होतो. हां
जेव्हा आम्ही स्वच्छतेचे नियम सांगत होतो तेव्हा आम्हाला गावातल्या वेगवेगळ्या माणसाची ओळख झाली.
हां, स्वच्छतेचे संदेश, अगदी स्वच्छता मॉनिटर म्हणून तुम्ही काम केलं आणि ते गावामध्ये स्वच्छतेविषयी माहिती देताना तुम्हाला नवनवीन व्यक्ती कळाल्या. हां
बी ओ साहेब आमच्या शाळेमध्ये आले म्हणून आम्हालाही जिद्द आली की आम्ही पण त्यांच्यासारखं होऊ शकतो.
हो, बी ओ साहेबांचं व्यक्तिमत्व पाहूनही तुम्हाला प्रेरणा मिळाली की असं साहेब व्हायला पाहिजे, त्यांचं स्वागत कसं करतात, गुरुजी लोकांनी कसं स्वागत केलं. हां
त्यानिमित्त आमच्या ग्रंथालयात पुस्तक पण जास्त झाले आणि आम्हाला नवीन नवीन जास्त पुस्तक वाचायला भेटले.
हां, पुस्तकं वाचनाचे सुद्धा इथं मार्क्स होते, बरोबर आहे की नाही? वाचणं होतं, त्याच्यावर लिहायचं होतं, बोलायचं होतं. हां
आम्हाला सरांसोबत त्यांना मदत करायला खूप मजा आली.
हां, आम्हाला स्पर्धेमध्ये गुरुजी लोकांना मदत करण्यास मजा आली. मला वाटतं इको क्लब सुद्धा आपण स्थापन केला होता, बरोबर आहे? इको क्लबचं सुद्धा काम तुमच्या आपल्या कामाला आलं. हां, कल्याणीला काय सांगायचं आणखी?
सर, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये आम्हाला आम्हाला आपलं गाव स्वच्छ करता आलं आणि गाव स्वच्छ करता आलं. आम्हाला गाव स्वच्छ करताना आम्हाला आनंद झाला.
हां, गावाची स्वच्छता सुद्धा या माध्यमातून, या उपक्रमातून करता आली आणि संदेश देता आले गावकऱ्यांना. हा शीतल.
स्थळ भेटीमध्ये आम्ही एक नवीन मोठा किल्ला पाहिला व त्याची स्वच्छता पण केली.
हा, ऐतिहासिक स्थळांना भेटी हा एक मुद्दा त्यामध्ये होता आणि आपण तो पाहिला सुद्धा. या गावात असून सुद्धा आपण गावातल्या गडीला भेट दिली नव्हती, आहे की नाही? पण या निमित्तानं आपल्याला ते जाता आलं आणि आपण तिथपर्यंत जतन करता आलं. हां
आम्ही त्याच निमित्त झाडं लावले. आता आमची शाळा खूप हिरवीगार झाली.
हां, या निमित्ताने आपण खूप सारी झाडं लावली आणि त्या निमित्ताने आपली शाळा अगदी हिरवीगार झाली आहे की नाही? एवढंच नाही तर आपण तुम्ही तुमच्या शेतात सुद्धा झाडं लावली आहेत, घरी सुद्धा झाडं लावली आहेत.
त्यानिमित्त आम्ही परसबागेचं पण केलं. त्यामध्ये भाजीपाला, वेगवेगळ्या भाज्या लावल्या व ते भाजी आम्ही खिचडीमध्ये टाकतो.
हां, ते सुद्धा आपल्याला वापरता आल्या. प्रयासला काय म्हणायचं बघूया. हं.
या स्पर्धेमधून आमच्या श आमच्या सुंदर शाळेला अजून सुंदर करता आलं.
हां, या माध्यमातून शाळेला आणखी सुंदर करता आलं.
या माध्यमातून मला स्वच्छता मॉनिटर बनता बनवता आला.
स्वच्छता मॉनिटर म्हणून काम करता आलं. हे सुद्धा या स्पर्धेचं यश आहे असं म्हणायचं आहे प्रतीकला. हां, ईश्वरी.
आधी आमच्या शाळेत मुलं खूप आजारी पडत होते. आज आमच्या शाळेत एकदा डॉक्टर आले व त्यांनी आम्हाला हात धुवायची सहा ट्रिक सांगितली, म्हणून आता आम्ही निरोगी आहोत.
हां, म्हणजे बघा आपल्या वॉश बेसिन आहे की नाही, हँडवॉश स्टेशनचा वापर आता सर्व मुलं करत आहेत, त्यामुळे आपण आजारी कमी पडत आहोत, आहे की नाही. हां,
आम्ही जिल्हा परिषद या उपक्रमाअंतर्गत आम्ही जिल्हा परिषद परभणी येथे गेलो व आम्ही उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव सरांना सुद्धा भेटलो व त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली आणि त्यांनी त्यांचे गुरुजी म्हणत होते की इन बगुलों में कोई राजहंस छुपा है, हे सुद्धा त्यां त्यांचं वाक्य ऐकून आमच्यामध्ये प्रेरणा मिळाली.
<laughs> बघा आपण मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव सरांना भेटायला गेलो आणि तिथं त्यांनी असं म्हणाले होते की इन बदकों में राज कहीं राजहंस छुपा है.
आमच्या शाळेत आग लागली तर आम्ही विझवतो का? आमच्या शाळेत एकदा तसंच एक एक नाटक घेतलं होतं. एक काही आग आग विझवण्याची यंत्र आम्हाला कळालं.
त्याचं तुम्हाला कळालं. हां
या अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये आमचे आमच्या शाळेत मुलं कमी येत होते, त्याच निमित्त आमच्या शाळेत आता मुलं खूप जा संख्या वाढली.
हां, रोज अगदी शंभर टक्के उपस्थिती आपल्या शाळेची आहे. हां
आमच्या शाळेत मेकअप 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 बॉक्सचं आम्ही पाहिलं व आम्हाला पण करता आलं.
हां, ब्युटी पार्लरचा कोर्स सुद्धा आपण सुरू केलेला आहे. या निमित्ताने ही खूप साऱ्या जमेच्या गोष्टी तुम्हाला या स्पर्धेतून शिकायला भेटल्या आणि तुम्हाला खूप काही चांगल्या नवनवीन गोष्टी या स्पर्धेतून शिकायला भेटल्या आणि ह्या तुमच्या आनंदाच्या भावना आज मला इथं समजून घेता आल्या. आणखी काही काही सांगायचं आहे का? विद्यार्थी मित्रांनो, बघा, ही फक्त तुमच्यासाठीच नाही तर या गावासाठी, आपल्या शाळेसाठी अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. स्पर्धेत उतरल्यानंतर हार जीत चालू असते, पण आ आज आपल्या शाळेचा हा तालुक्यात प्रथम क्रमांक आल्याबद्दल मलाही फार आनंद होत आहे. आपण सर्वजण, तुम्ही सगळे आनंदाची झाडं आहात, आपण सगळेजण आनंदाची झाडं आहोत. आपण समाजासाठी आणि इतरांसाठी सातत्यानं नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्या प्रयत्नातूनच आपल्याला असं यश मिळतं. आजच्या प्रसंगी आपण स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवून स्वतःचं अभिनंदन करूया. पाऊस टाळी आपण वाजवूया.